गुणाकाराची आपण काय शिकणार आहोत? एकदम सोपी पद्धत आहे. 819 गुणिले 12. आता हा जो पहिला आहे हा आपण या तीन कप्प्यांमध्ये लिहिणार आहे. का कोणती क्रिया करायची? गुणाकार. मग या कॉर्नरला आपण काय लिहून घेणार? गुणाकाराचं चिन्ह. आणि 819च्या प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत, प्लेस व्हॅल्यू आपण काय करणार आहे? इथं लिहिणार आहे. 1, 2, 3, तीन अंकी संख्या आहे. मग 8ची स्थानिक किंमत सांगा.
800.
800. 1ची स्थानिक किंमत आणि 9ची स्थानिक किंमत आहे 9. इथं मल्टिप्लिकेशन म्हणजे गुणाकाराचं चिन्ह आपण लिहून घेतलं. आता उभ्या याच्यामध्ये कप्प्यामध्ये आपण 12च्या प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत लिहिणार आहोत. मग 12चा पहिला अंक आहे 1, याची स्थानिक किंमत किती? प्लेस व्हॅल्यू 10. आणि 2ची प्लेस व्हॅल्यू 2.
2.
एवढं लिहून घेतलं. आता काळजीपूर्वक बघा, 10ने पहिल्या 800ला गुणायचंय, 10ने नंतर 10ला गुणायचंय आणि 10ने नंतर कोणाला गुणायचंय? 9ला गुणायचंय. मग तुम्ही म्हणाल, मॅडम, इथं तर गुणाकार करायचाच आहे, पण शून्याचा गुणाकार सोपा असतो. शून्याचा गुणाकार सोपा असतो कसा ते पहा. आता 800 गुणिले 10 जेव्हा तुम्ही करता तेव्हा 800 मध्ये किती शून्य आहे?
2.
आणि 10 मध्ये किती शून्य आहे? मग किती शून्य घ्यायचे आपल्याला उत्तरात? हे 2 आणि हा 1, 1, 2, 3. मग राहिलं कोण संख्या? 8 आणि 1, 8 1 8. बघा, जागेवर आपण गुणाकार केलेला आता 10 ने कुणाला गुणायचं?
आहे.
10ला. किती शून्य आहे? 10 गुणिले 10, याच्यातला एक शून्य, याच्यातला एक शून्य, किती शून्य घ्यायचे? 2 शून्य आणि 1 1. आणि सगळ्यांना 10चा पाढा येतो. 10 गुणिले 10, दाई दाई 100. आणि 10 गुणिले 9, दाई 9 90. झालं. 10 ने या दोघांना गुणून झालेलं आहे. नंतर बघा, दोन्ही कुणाला गुणायचं आता? दोन्ही 800ला, 10ला आणि 9ला. दोन्ही 800ला गुणलं, गुणाकार इथे लिहायचं. 2 आणि 800 याच्यामध्ये किती शून्य आहे? 2. आणि 8 आणि 2, 8 दुने
16.
आता दोन्ही 10ला गुणायचं, बे दहा
20.
आणि बे नव 18. आता बघा, या ठिकाणी आपले गुणाकार करून झाले, आपल्याला याची बेरीज करायची. तर पहिला आहे 8000, मग लिहून घेतला आपण 8000. त्याच्या खालच्या कप्प्यातला 1600, त्याच्या पुढच्या कप्प्यातला 100, त्याच्या पुढच्या कप्प्यातले 20, त्याच्या पुढच्या कप्प्यातले 90 आणि त्याच्या पुढच्या कप्प्यातले 18. आता बघा, बरोबर एककाखाली एकक, दशकाखाली दशक अशी मांडणी आपण केली. शतकाखाली शतक, हजार खाली हजार. आता बेरीज केल्यावर आपल्याला किती आली यांची बेरीज? एककाची बेरीज 8, दशकाची बेरीज 9, 1 10, 2 12, हाताला 1, 6 1 7 आणि 8, 8 आणि बघा, आपलं उत्तर बरोबर आहे का? 9808.
हेच आपण उभ्या पद्धतीने केलं तरी तेच उत्तर येणार आहे, परंतु बऱ्याच जणांना वेगळ्या पद्धतीने गणित करायला आवडतं, त्यांच्यासाठी हे उदाहरण अतिशय मजेदार आहे.